काही सुरक्षा बिरक्षा नको. बारकाले बारकाले पोरं आहेत. काय आहे, वंजारी समाज हा थोडासा इमोशनल समाज आहे, चटकन राग येणारा समाज आहे, बरं का. ते ठीक आहे, बारकाले बारकाले पोरं फोन करतात, वेडवाकडं बोलतात, आपण त्यांना हो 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 म्हणायचं, येडवाकडं बोललं तरी थांबायचं. सकाळच्याला फोन लावायचा त्याला, ए बाळा तू काल हे झालं असं असं बोलला तसं. मग तो बी म्हणतो जाऊ द्या अण्णा, काल राग आलता तुझा तुमचा. एखादा अरे तुरो बोलतो तुझा राग आलता म्हणून बोलला, बरोबर ठीक आहे बाबा आला राग, जाऊ दे, दे सोडून. राग किती वेळाचा असतो. संध्याकाळी बोल, संध्याकाळी एखाद्या दाब्या बिब्यावर बसल्यावर मला हाणल्यावर शिव्या देतात, त्याला काय करावं, देते शिव्या, सकाळच्याला इसरून जाते. बरं शिव्या कोणाच्या खाल्ल्या म्हणून कोण भोकं पडतात का, काय होतं, खायच्या शिव्या. रागीट आहेत बाबा तुम्ही, द्या शिव्या आम्हाला, आम्ही गप्प बसतो. आणि जे माझं तर सोडावं, मी किरकोळ शिव्या द्या. देवेंद्रजीला तर किती बदनामी केली यांनी, हेच यांचेच हेच आहेत ना. सोशल मीडिया काय बदल आहे का यांच्याच सोशल मीडियात पंकजाताईच्या, धनुभाऊच्या, टरबुजा खरबुजा, अगदी त्यांच्या मिसेस अमृता वहिनी, त्यांच्याबद्दल खालच्या खालच्या पातळीवर घाण घाण पातळीवर कोणी लिहिलं अगोदर मीडियाने लिहिलं. मी तर किरकोळ माणूस आहे, 2.5-2.75 तालुक्याचा आमदार, देवेंद्रजी कुठं मी कुठं, आ त्यांच्यावरती एवढं लिहिलं तर माझ्यावरती मला 2-4 धमक्या आल्या आणि शिव्या आल्या, त्याच्यात काय फरक. धमक्या येत असतात, शिव्या येतात, दुसऱ्या दिवशी प्रेमाने बोलवते, जाऊ दे बाबा हुकलं चुकलं.